श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, ही संतांची शिकवण. समर्थ म्हणाले, मनुष्याला पक्क ओळखणं आज कठीण बनले आहे, कारण माणूस हा माणसासारखा वागतोच असं नाही ना. वरकरणी वाटणारा भासणारा माणूस अंतकरणी तसा असतोच असं नाही. आजच्या जमान्यात जर पाहायला गेलं तर मनुष्य वेगवेगळे मुखवटे धारण करून आपण किती चांगला माणूस आहे हे दुसऱ्याला पटवून देण्याचा खटाटोप करीत असतो. त्यामागे दुसऱ्यांसाठी चांगली भावना, त्याग किंवा आपुलकी असतेच असे नाही. त्यांच्या ठाई दडून बसलेला असतो. बघा, स्वार्थी असतो, मतलबी असतो, पण काही माणसं मुखवटे धारण करण्यात एवढी तरबेज असतात ना की त्यांच्या बाह्य वागण्याला चांगुलपणाच्या ना आवाला अनेक जण भुलतात, कारण दुसऱ्यांना भुरळ घालण्यात ते पटाईत झालेले असतात. जो बाह्य रंगाला भुलला ना, जो बाह्य रंगाला जो भुलला ना, तो अखेर फसलाच म्हणून समजायचा. भुलू नका बाह्य रंगा, हे अगदी खरं आहे. कारण रंग पाहुनिया वरचा गुंगलासी कारे, सावधान होई मनुजा काळ चालला रे. वरकरणी दिसणाऱ्या रंगाला तू भुलू नकोस, त्यापासून सावध राहा. काळ पुढं जात राहणार आहे, त्यानुसार बदल हे अपेक्षित आहेत. या फसव्या जगात आपलं जीवन जगत असताना तुला सावध राहूनच पुढं पाऊल टाकायला हवं, तरच तुझा या जगात निभावू लागू शकेल. लोकांना फसविण्यासाठी बोलायचं वेगळं, पण कृती मात्र त्यांच्या विरुद्ध करायची. अशी वागणारी माणसं आपल्याला जास्त पाहायला मिळतात. वैयक्तिक जीवनापासून सार्वजनिक जीवनापर्यंत सर्वत्र अशाच प्रवृत्तीचा अनुभव येतो. सध्याच्या काळात अशा अनुभवाची प्रखरता एवढी वाढली आहे की क्षणाक्षणाला मनुष्याला त्यापासून ठेच लागते.
कारण खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे असतात. तोंड उघडल्यावर ज्या दातांचं प्रदर्शन होतं ते दात अन्न चावण्याचे काम करीत नाही. अहो, जे खायचं म्हणजे अन्न चावायचं काम करतात ते दात दिसतच नाहीये. म्हणून जसं दिसतं तसं नसतं, म्हणून ते जग फसतं ना. जसं असतं तसं ते दिसत नाहीये. परंतु फसवेपणाचा अवलंब करून मनुष्याने दुसऱ्याला कितीही फसवण्याचा जरी प्रयत्न केला ना तरी अखेर त्याचे पितळ उघडेच पडते. त्यावेळी होत्याचं सारं काही नव्हतं होतं. काळ कोणताही असला तरी प्रामाणिकपणा हा त्रिकालबाधित आहे. मनुष्य आधी स्वतःशी प्रामाणिक असला पाहिजे, कारण मनुष्य जगाला फसवू शकतो पण स्वतःला कधीच फसवू शकत नाही. पण काही माणसं एवढी निर्ढावलेली असतात की लोकांना फसवणं यात काही त्यांना गैर वाटत नाही. ती चुकीचे बोलतात आणि चुकीचे वागतात सुद्धा, हे निर्लज्जपणे सांगतातही. कारण बोले तैसा चाले असंच वागतात ना. जग किती बदललेलं आहे हो, याचा अनुभव आपल्याला सुद्धा येतो, प्रत्येक मनुष्याला येत असतो. माणसाची बोलण्याची, वागण्याची तरा, रीत, पद्धत ही वेगवेगळी पाहायला मिळते. कारण तोंडावर हास्य दिसतं पण ते खरं नसतं. कारण आपण एखादा फोन वाजला, मोबाईल वाजला की आपण हॅलो म्हणतो, समोरील व्यक्ती आपल्याला पाहायला मिळाले लगेच हाय म्हणतो. म्हणून संबोधताना हृदयात काय भाव असतो हे कळणं कठीणच असतं. कारण माणसाच्या स्वार्थाला सीमाच राहिलेली नाहीये. कितीही मिळालं तरी त्या आणखी बघा प्रत्यक्षपणे अजून हवं, त्या हव्याला सीमाच नसते. त्यागातच खरोखर जग असते. आणि ही आपली युगायुगांची प्रतिमा ही संस्कृती आहे, याचा विसर पडलेला आहे. त्याग संस्कृती कमी होऊन त्यांची जागा भोग संस्कृतीने घेतलेली आहे. म्हणजेच समर्थांनी बघा, ही संतांची शिकवण आहे. संत तुकारामांनी उत्तम प्रकारे अभंग प्राप्त करून दिलेला आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, हा संत तुकारामांचा प्रसिद्ध अभंग आहे. जो त्याग करून दिलेल्या शब्दांचं पालन करतो, कर्णासारखं वचन पाळतो, त्याची पाऊले लोक वंदतात. बरोबर की नाही?
जो जसं बोलतो तसा वागतो, आपले कर्तव्य पूर्ण करतो. तो करीत असताना प्रसंगी मोठा त्याग करावा लागला तरी माघार घेत नाही. ती माणसं वंदनीय होतात, त्यांचे पुतळे उभारले जातात, त्यांचा आदर्श समाजापुढे ठेवला जातो. ज्या संतांनी मद, मोह, माया, मत्सर, राग, लोभ, द्वेष या शत्रूंवर विजय मिळवला व आपला मार्ग पुढे आक्रमिला, त्यांची पावलं सर्व जगांनी वंदिली. त्यांना नमस्कार करणं गरजेचं आहे. म्हणून संत तुकारामांनी आपल्या अभंगातून बोलण्याप्रमाणे जो आचरण करतो त्याचा मोठेपणा वर्णिला आहे. बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले, अंगे झाडीन अंगण त्याचे दासत्व करीन, त्याचा होईल किंकर उभा ठाकेन जोडून कर, तुका म्हणे देव त्याचे चरणी माझा भाव. म्हणून जो बोलतो त्याप्रमाणे वागतो, त्याचे चरण मी वंदितो, त्याच्या अंगणीची जमीन मी स्वतः झाडून स्वच्छ करीन, त्याचे दास्यत्व पत्करीन आणि त्याचा सेवक म्हणून दोन्ही हात जोडून त्याला नमस्कार सुद्धा करीन. तोच माझा देव आहे आणि त्याच्या चरणकमलाची मी पूजा करीन. विचार करा, बोलतो तसा वागतो अशी व्यक्ती मिळणं आज कठीण आहे. आजच्या काळात जर पाहायला मिळो, बघा प्रत्यक्षात अशी व्यक्ती किती महान व पूजनीय आहे हे संत तुकारामांना माहीत आहे. कारण संत तुकारामांच्या काळातही लबाडी, ढोंगीपणा भरपूर प्रमाणात होता. किंबहुना अशांची संख्या जास्त होती. ते लोक मोठमोठ्या बाता मारायचे, चराचरात ब्रह्म भरून सांगायचे, माणसा माणसात भेद करायचे. बघा, ज्याप्रमाणे अभंगाच्या वह्या इंद्रायणी नदीत बुडवल्या, पण एवढं करून देखील सुद्धा संत तुकाराम डगमगले नाहीत. जग माया आहे आणि कितीही कमावलं तरी इथून जाताना काही घेऊन जायला मिळत नाही. इथेच सारं काही सोडून जावं लागतं. जन्माला येताना मूठ वळलेली असते, पण जाताना हात सताड पसरलेले असतात. जगभर माणसं आपली झोळी भरतच नाही. बघा, आपण पाहतो जगातली माणसं आपली झोळी पूर्णपणे भरून राहतात, ती कधीच घेऊन जात नाही. हाव कधीच आपली पूर्ण होत नाही. पैसा, अडका, जमीन, जुमला सर्व काही इथंच राहतं. म्हणून ज्यावेळी आपण पाहिलं, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. कारण जग हे असंच असतं. बोलण्याप्रमाणे वचनबद्ध होऊन आपल्याला वागावं लागतं. आपलं आचरण शुद्ध ठेवणं गरजेचं आहे. त्यागासाठी कितीही किंमत मोजावी लागली तरी आपण तत्वांशी ठाम राहून कर्तव्य निभावणं हे एक दिव्यच आहे. कारण प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो, हा आवाज आपल्या अंतःकरणातून आला पाहिजे. म्हणजे त्या व्यक्तीचं अंतःकरण शुद्ध असलं पाहिजे. आपली वर्तणूक शुद्ध हवी, दृढ निश्चय हवा. कोणत्याही परिस्थितीत दिलेला शब्द किंवा वचन आणि स्वीकारलेले व्रत सोडता कामा नये. तरच लोक त्यांना वंदन करतील, त्यांना देवपण प्राप्त होईल. हेच या अभंगातून आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. जय जय रघुवीर समर्थ.